कमळी या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे ऋषी एक्सरसाइज करत असतो आणि तो खूप रागात असतो आणि तितक्यात आता राधिका येते. राधिका म्हणते, ऋषी, अरे ऋषी, काय झालं आहे तुला? तू एवढा रागात का आहेस? काय झालं आहे? कॉलेजला नाही जायचं आहे का? घड्याळात बघितले का किती वाजले आहे? मग ऋषी थांबतो तो आणि मग ऋषी म्हणतो, हे काय चाललं आहे? हे बघितलं का हा फोटो? आईने माझं परस्पर लग्न ठरवून मोकळी झालेली आहे. राधिका म्हणते, अरे तू पण विचार करायला हवास. मला तरी असं वाटतं की तू कमळीचा विचार करायला हवास. खूप चांगली मुलगी आहे ती. आता मात्र ऋषी म्हणतो की अगं रा वहिनी, काय बोलते आहे तू? कमळी माझी फक्त एक मैत्रीण आहे आणि या पलीकडे काहीही नाही. असं बोलून ऋषी म्हणतो, मला उशीर झालेला आहे आणि आता कॉलेजला जायचं आहे. ऋषी कॉलेजला निघून जातो आणि इकडे निंगी आणि कमळी कॉलेजमध्ये आलेल्या असतात. आता कॉलेजमध्ये त्यांचं अनिका आणि निंगीमध्ये इलेक्शन लागलेलं असतं. आता मुलांमध्येच मतदान होणार असतं. आता मात्र अनिका आणि निंगी, तर अनिका आता इथे ऋषी म्हणतो की तूच आणि निंगे बघ, तूच जिंकशील म्हणून, असं आता ऋषी निंगीला सांगत असतो. आता इकडे अनिकाने सगळे गिफ्ट वगैरे मुलांना वाटायला सुरुवात केलेली असते आणि ते मुलांना गिफ्ट देऊन ती स्वतःच्या बाजूने मुलांना वळवत असते. आता कमळी आणि निंगी तेथून चाललेले असतात आणि शंभू पण असतो आणि प्राजू. तर आता क इथे निंगी म्हणते, अगं ही बघ ना, ही आणि की हिने तर सगळे गिफ्ट वाटायला सुरुवात केलेली आहे. आता माझं काही खरं नाही, मला कोण मत मत देणार, असं आता निंगी म्हणत असते. कमळी म्हणते, काही काळजी करू नकोस तू मात्र. अगं निंगी, तू करू शकते. तू मुलांना सांगू शकते, त्यांना मोटिवेट करू शकते की तुमच्या गरजा काय आहे, त्यांच्या गरजा कशा पूर्ण होतील याबद्दल तू त्यांना सांगू शकतेस. असं करून तू त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करू शकते आणि त्याच विश्वासाच्या जोरावर तू जिंकू शकते. बघ, आपण असं करूया, राजूचा मोबाईल घेऊया, हॉलमध्ये जाऊया आणि तिथे एक व्हिडिओ बनवूया आणि तो व्हिडिओ सगळं आपण मुलांच्या मोबाईलवर टाकूया. मग बघ, आणि तिथे हॉलमध्ये बोलू आणि मग तू त्यांना तुझं लेक्चर दे आणि मग तू तुझे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचव. आता निंगी म्हणते, हो, हे तर भारी आयडिया आहे कमळे. आणि मग आता त्या तिथून निघून जातात. आता मात्र इकडे रागिनी म्हणत असते की कामिनीला, तू काय केलंस गं त्या कमळीचा? ती कमळी तुला खरंच भारी पडली. ती कमळी खूप चिकट आहे. रागिनी म्हणते. तेव्हा कामिनी म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे होत आहे. तू अनिकाला प्रत्येक वेळेस मागे खेचत असते, तिला प्रोत्साहनच करत नाही, म्हणून हा सगळा प्रकार होत आहे. म्हणून ती कमळी चिकट झालेली आहे. आणि मात्र ती कमळी प्रत्येक वेळेस दुसऱ्याच्या पैशावर, दुसऱ्याच्या ह्याच्यावर जगते. स्वतःचं शिक्षण पूर्ण करू राहिली आहे आणि खायलाही नाही, दुसऱ्यांक मागून खाते, हे सगळं कर करते. काहीच नाही तिच्याकडं, तरी पण ती पुढे पुढे जात आहे. बघ आता. आता मात्र इकडे अनिकाने खूप घाणेरडी चाल आता येथे खेळलेली आहे. अनिकाने कॉलेजच्या मुलांना पैसे देऊन कमळीविरुद्ध कमळीविरुद्ध कटकारस्थान करायला सांगितलेले आहे. आता मुलांना पैसे दिले आणि सांगितलं की क असं सांगायचं, हॉलमध्ये गेल्याच्यानंतर कमळी एकटीच असणार आहे, तेथे कोणीच नसणार नसणार आहे. तेव्हा आता तिला असं म्हणायचं आहे की तूच आम्हाला इथे बोलवलं होतं म्हणून तर आम्ही इथे आलो. आणि तिला म्हणायचं तूच आम्हाला म्हटली होती की तुम्ही निंगीला मतदान करा, तिला जिंकून द्या, आम्ही तुम्हाला एक एक किस देईल. आता मात्र अनिकाची एवढी घाणेरडी चाल असते आणि मात्र तेथे कमळी जाते आणि कमळी निंगी शंभूला आणि प्राजूला आवाज देते, पण तेथे कोणीच नसतं. हे मुलंही तेथे जातात आणि मग मुलं कमळीची छेडछाड करायला लागतात. कमळी जोरजोरात आवाज द्यायला लागते. तेव्हा मात्र ते मुलं म्हणतात की लॅपटॉप लाव, लॅपटॉपवर बघ तू काय बोलली होतीस, तूच म्हणली होती ना तुझी मैत्रीण ती निंगी, तिला जिंकून द्या आणि आम्ही मग मी तुम्हाला एक एक किस देईल. निंगी म्हणते काय मी शिवाजींची मावळा आहे, मी अशी घाबरणारी नाही आहे आणि एकेकाला फोडून काढीन असं. आता मात्र कमळी धडाकेबाज उत्तर देत त्या मुलांना चांगला धडा शिकवते आणि मग जोरजोरात ओरडायला लागते, आवाज देते. आता मात्र या सगळ्यातून कमळी मात्र त्यांच्या त्यांना उरून पुरते आणि ऋषी तेथे येतो. ऋषी मात्र मग कमळीला साथ देतो आणि वाचवतो. मा इकडे.